हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत peshawari chapli kabab. आणि peshawari chapli kabab हे आपले मटणाचे बनतात, चिकनचे पण बनतात. पण मी इथे मटणाचा किमा घेतलेला आहे आणि तो किमा मी मिक्सरला बारीक असा वाटून घेतला आहे, एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे, <clears throat> एक कांदा घेतला आहे आणि त्या कांदा मी किसून घेतला आहे. किसून घेतल्यानंतर पण हा कांदा आपण पिळून घ्यायचा आहे, त्याच्यात बिलकुल पाणी जाता कामा नये. तर हा कांदा पूर्णपणे असा पिळून घ्यायचा आहे. कपड्यात टाकून जरी तुम्ही पिळलात तरी काही हरकत नाही, तर पण कांद्याचं पाणी बिलकुल ह्यामध्ये गेलं नाही पाहिजे. <clears throat> तर आता आपण कबाब बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे मी एकच कांदा घेतला आहे आणि 300 ग्रॅम माझ्याकडे खिमा होता, तर त्याच खिम्यामध्ये मी बनवणार आहे. आणि ह्यामध्ये पण चांगले 10 ते 12 कबाब बनतात. तर आता बघूया आता आपण ह्याच्यात किती कबाब बनतात ते. इथे मी 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. आलं लसणामध्ये मी हिरव्या मिरच्या पण वाटून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर पण टाकली होती आणि हे 2 चमचे पेस्ट आपण ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या म्हणजे एकदम तिखट अशा हिरव्या मिरच्या होत्या, त्याच मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता हे सगळं साहित्य अक्षरशः आपण असं मळून घेतो ना, तसं मळून घ्यायचं आहे. पूर्ण त्याला असं हाताने मळून घ्यायचं आहे. हे तुम्ही चमच्याने वगैरे मिक्स करून नाही होणार, हे तुम्हाला हातानेच करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे हे नीट एकजीव करून घ्यायचं आणि मसाले थोड्या वेळाने टाकणार आहोत. जेव्हा हे आपण नीट एकजीव करून घेणार त्याच्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आता हे थोडं फार प्रमाणात आपलं नीट झालेलं आहे. आता मी इथे एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोच्या सगळ्या बिया काढून घेतल्यात मी आणि बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो. तर इथे मी आपला घरचा गरम मसाला आहे तो वापरते आहे. त्यानंतर थोडासा मी वापरते इथे मटण मसाला, तर अर्धा अर्धा चमचा दोन्ही घेतलेला आहे. लाल तिखट घेतलं आहे मी अर्धा चमचा. आता यामध्ये आपलं मिरच्या वगैरे आहेतच टाकलेल्या, गरम मसाले वगैरे टाकलेत आपण. त्यात मी टाकणार आहे थोडासा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला टाकून झाल्यावर आपण टाकणार आहोत मीठ. आता हे सगळं साहित्य आपण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपण वापरणार आहोत मक्याचं पीठ. तर हे मक्याचं पीठ मी छोटे 2 चमचे घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही, फक्त बाइंडिंगसाठी इथे लागते. तर हे बहुतेक हे कबाब मक्याचे पीठ वापरूनच करतात. जर तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर इथे तुम्ही तांदळाचं किंवा बेसन हे वापरू शकता. तर हे केल्यानंतर यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे. अर्ध म्हणजे माझं लिंबूला पण बराच रस होता, त्यामुळे मी अर्ध लिंबू इथे चांगलं असं पिळून घेतलं आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल, चाट मसाला वापरला तरी चालतो. तर हे असं हाताने अगदी छान मळून घ्यायचं आहे, एकदम छान एकजीव झालं पाहिजे एवढं ह्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा मी कशा प्रकारे करून घेते ते लक्षात द्या. तर त्याच प्रकारे करायचे. तुम्हाला वाटेल पूर्णच हात ही असे घालते, तर हवे तर हँडग्लोव्ज घालू शकता, पण हँडग्लोव्जने एवढं तुमचं नीट होत नाही. तर इथे मी एक अंडं वापरते आहे, एक अंडं, संपूर्ण अंडं घेतलं आहे, पिवळं किंवा पांढरं असं नाही घेतलं आहे, पूर्ण एक अंडं वापरते इथे मी. आणि हे पूर्ण अशा प्रकारे त्याच्यात एकजीव करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे एकजीव झालं ना तर ह्याच्यात मसाले वगैरे सगळीकडे छान एकत्र लागतात आणि कबाब आपले फुटत नाहीत. तर आता हे बघा मी फ्राय पॅन ठेवलं आहे, जरासं तेल टाकलेलं आहे, असं भरपूर डीप फ्राय वगैरे करायचे नाही, त्याला शॅलो फ्रायच करायचे. आणि हे कबाब असे आपण एकदम पातळ, भाकरी केवढी जाड असते ना तेवढे पातळ आपण हे करायचे आहेत, बनवायचे आहेत. तर हे बघा असे पूर्ण पातळ असे करून घेते मी हे कबाब. आणि हे आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत फ्राय पॅनमध्ये. हे बघा अलगद सोडायचे आहे, तसे पूर्ण सगळीकडून एकत्रच एक समान झाले पाहिजेत ते. आणि शिजतात तसे 8-1 मिनटामध्ये, 7 ते 8 मिनटामध्ये हे शिजतात, पण उलटपुलट करून ह्याला थोडे एकदम मंद आचेवर ह्याला शिजवायचे आहेत. हे बघा एकदम छान असे हे शिजतात. आता आपण बाकीचे पण कबाब असेच बनवून तळायला घेऊया. तर हे सगळे आपण कबाब असे बनवले आहेत आणि आता ह्याला काहीतरी 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि मी ह्याला टर्न करून घेते. ह्याला पलटी करून घ्यायचे थोडंसं. हे नीट असे अगदी मंद आचेवर करायचे आहेत. आणि पहिल्यांदा जेव्हा मी हे पेशावरी कबाब असं मी पेशावरी कबाब हे खूप फेमस असतात आणि टेस्टला, चवीला एकदम खूप छान लागतात, अगदी उत्तम लागतात, मस्तच लागतात. आणि त्यामध्ये खिम्याचा असा एक खूप छान असा चव येते ना, ती वेगळीच चव असते. तर इथे जेव्हा तुम्ही खिमा घेणार ना तेव्हा त्याच्यात थोडंसं चरबीचं पण अंश घ्या, थोडासा, जास्त नाही घ्यायचे, तर ते आतमधून मस्त ज्यूसी असे होतात.
तर हे बघा, आता आपण सगळे फ्राय करून काढलेले आहेत. खूप लगेच बनतात. मी खूप लवकर लवकर ही रेसिपी दाखवली आहे. आणि हे तुम्ही ग्रीन चटणीबरोबर, सॉसबरोबर वगैरे, मेयोनीजबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. हे नक्की एक दिवस करून बघा तुम्ही, खूप छान बनतात हे पेशावरी कबाब. आणि चवीला तर अगदी म्हणजे चिकनच्या पॅटीसपेक्षा वगैरे पण छान लागतात. आणि अशाच प्रकारचे चिकनचे पण पॅटीस बनवले जातात. तर असे हे दिसायला एवढे छान दिसत नाहीत, पण लागतात अगदी सुंदर, खूपच छान लागतात. मला पहिला असं वाटलं नव्हतं की इतके सुंदर लागतील, पण खूपच छान झाले ते पॅटीस. तर नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी. आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर.